नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad today Marathi. सव्वीस तारखेच्या पहाटे पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकामध्ये एका सव्वीस वर्षीय युवतीवरती शिवशाही बसमध्ये बलात्कार झाला आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातलं वातावरण जे आहे ते पेटून उठलेलं आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आज पत्रकार परिषद घेत या संपूर्ण पोलीस इन्व्हेस्टिगेशनचा खुलासा केलेला आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम असं म्हणालेले आहेत की अर्धा तासानंतरच, म्हणजे पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल झाल्यानंतर अर्ध्या तासामध्येच पोलिसांकडनं अतिशय योग्य पद्धतीच्या कारवाईला सुरुवात झाली होती. पोलिसांच्या एकूण आठ तुकड्या या प्रकरणावरती काम करत आहेत. आरोपीचं लोकेशन त्याच वेळेला ट्रेस झालं होतं, परंतु या गोष्टीला आतापर्यंत एवढ्यासाठी लपवण्यात आलं की मीडियाद्वारे ही गोष्ट आरोपीपर्यंत पोहोचू नये व आरोपीने आपलं लोकेशन बदलू नये यासाठी या गोष्टीला आतापर्यंत गुपित ठेवण्यात आलं होतं. या संपूर्ण प्रकरणामध्ये गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी संपूर्ण खुलासा आज पत्रकार परिषद घेऊन दिलेला आहे. परंतु भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी आज स्वारगेट बस स्थानकामध्ये मात्र राडा केलेला आहे. तृप्ती देसाई यांनी आरोपीला पकडा अशी मागणी करत पोलिसांच्या गाडीला घेराव घातला होता, परंतु पोलिसांनी तत्काळच तृप्ती देसाई यांना अटक देखील केलेला आहे. त्याचबरोबर भूमाता ब्रिगेडच्या अन्य महिलांना देखील पोलिसांद्वारे अटक करण्यात आलेलं आहे.
या संपूर्ण घटनेला तुम्ही म्हणताय ज्या पद्धतीने, मग सुरक्षा रक्षकच जबाबदार आहे का या घटनेला?
बघा, शेवटी आज जोपर्यंत आरोपी हा पकडला जात नाही, शेवटी आज एखादा विकृत विचाराचा एका एक पुरुष तिथे महिलेला काही गोड बोलतो, काही त्याला ब्रेन वॉशिंग करतो एक एक दीड दोन तीन चार मिनिटांमध्ये, आणि मग जी काही घटना घडलेली आहे आपल्या समोर त्याची माहिती आहे. परंतु अशा वेळेला तिथे कुठलीही हाणामारी, तिथे कुठलेही आर्ग्युमेंट, तिथे कुठलेही फोर्स असं झालेलं घडलेलं नाही. जे काही घडले ते अतिशय शांततेने घडून झालेलं आहे आणि त्यामुळे कोणी अलर्ट राहायचं तिथे म्हणजे किंवा तिथे ओरडाओरड चाललेली आहे, हाणामार झाली असं काहीच घडलं नाही. त्यामुळे कोणाला आजूबाजूच्या लेमॅन जे देखील आजूबाजूला उभे होते त्यांनाही ते कळलं नाही. त्यामुळे ब्लेम गेम करण्यापेक्षा ह्या घटनेच्या खोलामध्ये पोहोचून जो जेव्हा आरोपी आपल्या ताब्यामध्ये येईल त्याला आपल्याला तिथे माहिती कळेल.
सर, साधारणतः हा परिसर जो आहे, आरोपी स्वारगेट सारख्या मध्यवर्ती भागातून पळून जातो. शहराच्या अनेक चौकांमध्ये सीसीटीव्ही आहे. इथून साधारणतः तो शिरूरचा रहिवासी आहे, म्हणजे साधारणतः शंभर किलोमीटरचं अंतर असेल जर आपण धरलं, शंभर किलोमीटरच्या अंतर परिसरामध्ये पन्नास तास आरोपी शोधायला पोलिसांना लागतात.
नाही, काय झालं,
सीसीटीव्ही आहे, त्याचे सगळं
आणि आरोपीला
घटना एक लक्षात घ्या,
लोकेशन मिळतंय, मग नक्की तो गेला कसा? जर
सर, त्यालाच धरून एक
घटना
नाही सर, तो स्वारगेट स्वारगेटमधून
प्रश्न आहे, घटनेनंतर आरोपी घरी होता.
घटना ही सहा वाजता घटना ही सहा वाजता घडली, फिर्याद ही नऊ वाजता आलेली आहे, मध्ये तीन तास गेलेले आहे.
स्वारगेटमधून बाहेर पडला.
जोपर्यंत फिर्याद येत नाही तोपर्यंत पोलिसांना कळणार कसं?
नाही सर,
फिर्याद आल्याच्या नंतर ज्यावेळेला नऊ वाजता फिर्याद आली, ज्यावेळेला तक्रार आपल्या पोलीस स्टेशनला आली, त्यानंतर अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपण आरोपीला आयडेंटिफाय केलेला आहे. आयडेंटिफाय केल्यानंतर आपण सीसीटीव्ही फुटेजेस आपण ट्रॅक केले आणि तोपर्यंत तो एका आता विशिष्ट ठिकाणी तो गेलेला आहे. म्हणजे मला ते लोकेशन डिस्क्लोज करायचं नाही, परंतु आपण त्याला पकडलं आणि तो जो गेला तो आरोपी हा बाय बस त्यांनी ते ट्रॅव्हल केलं, ते आपण ट्रॅक केलेलं आहे. परंतु घटना घडली सहा वाजता, तक्रार आली नऊ वाजता, ह्या मधल्या तीन तासाच्या गॅपमध्ये आपल्याकडे कुठली त्या घटनेची माहिती नव्हती, म्हणून कदाचित त्याला तो अ, तीन तासाचा गॅप मिळाला.
समग्र
आरोपी आयडेंटिफाय केला तर
का स्टेटस
आरोपी आरोपी आयडेंटिफाय
let me answer it.
Sir
नहीं, I मैंने ऑलरेडी बता चुका हूँ कि इन्वेस्टिगेशन अभी जो आरोपी है अ, उसको हम ट्रैक कर रहे हैं एंड बहुत ही जल्दी आरोपी है पकड़े जाएंगे और अ, उनका लोके संभाव्य लोकेशन ये हमें मिल चुका है और जल्दी ही आरोपी हमें अ,
सर, मगाशी मगाशी आंदोलन करताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने असा आरोप केलाय की हा जो आरोपी आहे त्याचा कुठल्या तरी मोठ्या पुढारीशी संबंध आहे आणि तो अ, स- सत्तेतला आहे.
आमदाराचा फोटो त्यांच्या डीपीला होता. जे विद्यमान आमदार आहेत अ, माऊली कटके अ, यांचा फोटो जो आहे तो त्याच्या डीपीला पाहायला मिळाला. त्याचा राजकीय कार्यकर्ता म्हणून तो वापरतोय अशी काही पार्श्वभूमी आहे का, तुम्हाला काय माहिती?
बघा. बघा, ह्या क्राईमशी त्या व्यक्तीच्या त्या बॅकग्राऊंडचा काही संबंध नाही. एखादा आरोपी हा आरोपी असतो किंवा एखादा ज्या गुन्हेगार असतो तो अ, तो गुन्हेगार असतो. त्याला कुठल्याही पक्षाच्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून किंवा कुठला अ, अ, धर्माचा, जातीचा असं आपण या दृष्टिकोनाने पाहायचं नसतं. तो व्यक्ती आरोपी आहे आणि त्याला अ, अद्दल घडली पाहिजे, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ह्या दृष्टीने पोलिसांची कारवाई चालू आहे.
Sir, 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 sir,
This incident does not have any political connection.
Sir, एक मिनिट. सर, नागपूरच्या नागपूरच्या प्रकरणात प्रशांत कोरटकर नागपूरमधनं गायब झाला, टीव्हीवरती येतो, गायब होतो. पुण्यात पण आपण ट्रॅक करत असताना पुण्यातून तो आरोपी बलात्कार करून गायब होतो. अं, बीडच्या प्रकरणात देखील आरोपी सापडत नाहीये. गृह खात्याचा आणि पोलीस खात्याचा तिन्ही प्रकरणात फेल्युअर आहे का? गृह गृहराज्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारताय.
फेलियर मी म्हणणार नाही, कारण अ, बीडच्या प्रकरणामध्ये देखील आपण अ, आरोपी जे काही आरोपी आहेत, एक आरोपी अजून सापडले नाहीत, उर्वरित आ- आरोपींना आपण पकडलेला आहे आणि अ, जोपर्यंत शेवटचा आरोपी सापडत नाही तोपर्यंत आपली कारवाई चालू राहीलच आणि गायब आरोपी गायब व्हायचा प्रश्न उद्भवत नाही. ज्यावेळेस अ, आता मला सगळी इन्फॉर्मेशन देता येणार नाही, कारण शेवटी आपल्याला गुप्तता पाळणं गरजेचं आहे. आजचा ह्या घटनेचा जो आरोपी आहे तो पुढच्या काही तासांमध्येच आपल्याला अ, आपल्या ताब्यात येईल.
प्रशांत.
This incident does not have any political connection.
Sir, एक मिनिट. सर, नागपूरच्या नागपूरच्या प्रकरणात प्रशांत कोरटकर नागपूरमधनं गायब झाला, टीव्हीवरती येतो, गायब होतो. पुण्यात पण आपण ट्रॅक करत असताना पुण्यातून तो आरोपी बलात्कार करून गायब होतो. अं, बीडच्या प्रकरणात देखील आरोपी सापडत नाहीये. गृह खात्याचा आणि पोलीस खात्याचा तिन्ही प्रकरणात फेल्युअर आहे का? गृह गृहराज्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारताय.
फेलियर मी म्हणणार नाही, कारण अ, बीडच्या प्रकरणामध्ये देखील आपण अ, आरोपी जे काही आरोपी आहेत, एक आरोपी अजून सापडले नाहीत, उर्वरित आ- आरोपींना आपण पकडलेला आहे आणि अ, जोपर्यंत शेवटचा आरोपी सापडत नाही तोपर्यंत आपली कारवाई चालू राहीलच आणि गायब आरोपी गायब व्हायचा प्रश्न उद्भवत नाही. ज्यावेळेस अ, आता मला सगळी इन्फॉर्मेशन देता येणार नाही, कारण शेवटी आपल्याला गुप्तता पाळणं गरजेचं आहे. आजचा ह्या घटनेचा जो आरोपी आहे तो पुढच्या काही तासांमध्येच आपल्याला अ, आपल्या ताब्यात येईल.
प्रशांत.
Media, the accused, sir, there is a lots of pictures on social media. The accused have a connection, some politician, and there are some pictures also are in social media.
See, uh, जो आरोपी है, basically he is an accused, and accused never have any, uh, he, they never have any, uh, they don't have any caste background. We don't see it as a, uh, a political figure. We see them as an accused, and he will be treated as an accused. We don't care. The police doesn't care if he is connected to any political person. That does not, that will not affect, uh, uh, the action which we are going to take on him.
Prashant Koratkar समोर होता, आता तो इंदूरला पळून गेल्याची माहिती मिळते. म्हणून दोन प्रशांत कोरटकर
Prashant
इंद्रजित सावंतांना जी धमकी दिली.
छत्रपती शिव- इंद्रजित सावंतांना धमकी दिल्याचं, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अपशब्द वापरले, त्याच्यावर आरोप गुन्हा दाखल आहे. दोन दिवस तो माध्यमांसमोर बाईट देत फिरला आणि आता तो इंदोरला पळून गेला, त्याला कोण वाचवतं?
नाही, त्याला वाचवायचा प्रश्न उद्भवतच नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जर का कुणी चुकीचा शब्द जरी उ-, अ, विचार जरी केला तर सुद्धा त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं हयगय ही केली जाणार नाही. कडक कारवाई केली जाईल आणि जी काही पोलिसांची कारवाई आहे ती त्याच्यावरती केली जाईल.
त्याला अटक करणार का?
गुन्हा केला असेल तर नक्कीच अटक होईल.
गुन्हा
गुन्हा केला असेल तर नक्की अटक होईल ना, अटक होणार.
गुन्हा दाखल झाला, अटक होणार की नाही?
त्याला, त्याला जे काही सुधारायचं काम आहे चालू आहे त्याला अटक होईल.
सर, स्वारगेटच्या प्रकरणात याआधी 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 तो आरोपी स्वारगेटमध्ये कधी आलाय का?
सर, मग सोलापूरकरांना पुन्हा का सर?
कधी गस्त घातली का त्याची? त्याची काही माहिती आपण घेतली?
एक, अ, मागच्या, अ, आता जे त्याला जे आपण आय-, तो आयडेंटिफाय झाल्याच्या नंतर मागील, अ, चार पाच दिवसामध्ये तो विविध बस स्टँडवरती जाताना आपल्याला दिसतोय, विविध बस स्टँडवरती तो आपल्याला फिरताना असं दिसतोय आणि, अ, त्याचं जे राहणीमान किंवा त्याचं जे अपिअरन्स जे आहे ते अगदी, अ, म्हणजे शर्ट इन केलेला, व्यवस्थित कपडे घातलेला असा तो व्यक्ती आहे आणि म्हणून, अ, म्हणजे आरोपी म्हणजे किंवा असं तो गुन्हेगार असला असा व्यक्ती तो आयडेंटिफाय असं दिसत नाहीये. आणि कदाचित त्याची मोडस ऑपरेटिंग असेल, जेव्हा तो सा-, आरोपी जेव्हा आपल्या ताब्यामध्ये येईल त्यावेळेला अजून याच्यामध्ये खुलासा.